त्यांच्यासाठी निर्घृण गृहमंत्री आणि मनोरुग्ण गृहमंत्री असा शब्द वापरला.
उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसावर टीका करतील इतकी त्यांची उंची नाही आहे. त्यांची उंची त्यांनी तेव्हाच घालवली होती जेव्हा त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसला होता, भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसला होता. या राज्याने असाही निष्क्रिय या ठिकाणी मुख्यमंत्री बघितला आहे ज्या मुख्यमंत्र्यांनी कधीही 14 कोटी जनतेचा विचार केला नाही. ज्या मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये त्यांचा गृहमंत्री 100 कोटी रुपयाच्या आरोपामध्ये जेलमध्ये गेला, ज्या मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये बॉम्ब अँटेलिया प्रकरण आपण बघितलं असाल, त्या ठिकाणी बॉम्बचाही एवढी मोठी घटना घडली. 1000 घटना आपल्याला सांगता येईल उद्धव ठाकरेंच्या काळात घडल्या. अनाचारी, दुराचारी, भ्रष्टाचारी उद्धव ठाकरेचं सरकार आपण बघितलं आहे. हे इतके बदमाश होते उद्धव ठाकरेच्या सरकारमधले लोक आणि स्वतः उद्धव ठाकरेही, की मृताच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, कोविडच्या काळामध्ये कोविडच्या बॅगमध्ये भ्रष्टाचार केला. इतके अनाचारी, दुराचारी, भ्रष्टाचारी सरकार मी कधीच बघितलं नाही. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे जे टीका करताय ते वैफल्यग्रस्त झाले आहे. त्यांनाही माहीत आहे एकही खासदार निवडून येणार नाही. त्यांनाही माहीत आहे की 2, 4, 5 आमदारही दिसणार नाही विधानमंडळामध्ये, महानगरपालिका मुंबईमध्ये अस्तित्व जाणवणार नाही. आणि त्यामुळे वैफल्यग्रस्त होऊन देवेंद्र फडणवीसावर ते टीका करतात आहे. कुठं देवेंद्रजी, कुठं उद्धवजी, कशाला बरोबरी करायला निघाले आहेत? तुम्ही टाचणीवरही बरोबरी मोदीजींची आणि देवेंद्रजींची करू शकत नाही. त्यामुळं तुम्ही जरा जसा 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना आराम केला, आता तुम्हाला परमनंट आराम करण्याकरता महाराष्ट्राचे लोक सांगणार आहेत. मोठे मोठे प्रोजेक्ट आता या महाराष्ट्रात मार्गी लागत आहे, त्यामुळं धास्तावलेल्या मानसिकतेमध्ये उद्धव ठाकरे बोलत आहेत.
संतोष बांगर यांनी काल
नाही, कोणीही कुठल्याही राजकीय व्यक्तींनी टीका करताना किंवा बोलताना तारतम्य पाळलं पाहिजे. मला माहिती नाही संतोष बांगर काय बोलले, पण सर्वांनी संस्कृती पाळली पाहिजे. महाराष्ट्राची संस्कृती ही संताची भूमी आहे, ही राष्ट्रसंताची भूमी आहे. त्यामुळे या भूमीत योग्य पद्धतीनं शब्द वापरले पाहिजे.
पुण्यात काल काल
नाही, त्यांनी ठिकाणी एक
सरकार जे आहे ते.
गुंड असल्याचा शब्द वापरला कालच्या पुण्यातल्या घडामोडी.
नाही, पुण्याची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे, अशी घटना घडूच नये. त्यामध्ये योग्य कारवाई माननीय गृहमंत्र्यांनी केली आहे, गुन्हे दाखल केले आहेत. पण निखिल वागळेंनी सुद्धा ट्विट करताना, बोलताना तारतम्य पाळलं पाहिजे. मोदीजीवर, अडवाणीजीवर बोलताना आपली उंची तपासली पाहिजे ना. ते पत्रकार जरूर होते, पण आता एका पक्षाचे प्रवक्ते आहेत.
ते राजकीय काम करायला लागले आहेत, राजकीय व्यवस्थेमध्ये आले आहेत, ते पत्रकार नाही आहे आता. एकता कडीत काळात पत्रकार होते, आता काहीतरी वेगवेगळे चॅनल्स काढून, यूट्यूब चॅनल काढून काहीतरी करतायत, ते मला माहिती नाही फार. पण त्यांनीसुद्धा आमच्या लोकांनी चूक केली आहे, त्याच्यावर कारवाई होईल हे मान्यच आहे, पण त्यांनीसुद्धा विचार करून बोललं पाहिजे. अडवाणीजीवर, मोदीजीवर विचार करताना, बोलताना आपली उंची तपासली पाहिजे. काहीतरी वातावरण तयार करायचं, वातावरण खराब करण्याकरता यायचं, जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आपणच स्वतः त्या ठिकाणी गावात समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे भाषणं करायचे, हे सुद्धा निखिल वागणेंनी तपासलं पाहिजे. त्यांनीसुद्धा बोलताना जरा तारतम्य ठेवून बोललं पाहिजे असं मला वाटतं. ते तारतम्य ठेवत नाही. उद्या त्या ज्या भागात जातात त्या भागामध्ये तणाव निर्माण होतो आणि त्यामुळे लोकांचा आक्रोश आहे. पण आक्रोश या पद्धतीचा होऊ नये. कालची घटना दुर्भाग्यपूर्ण आहे, ते होऊ नये. भाजपाने त्या कार्यकर्त्याकडनं काही चूक झाली असेल तर ते काही योग्य नाही आहे असं मला वाटतं.
बडोदा.